आपण सुरुवात करूया. मी गुरुदत्त वागदेकर सरांना विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करायची आहे. कवी, साहित्यिक, पत्रकार, विविध स्पर्धेमध्ये त्यांचा सहभाग असतो. त्यांच्या स्वतःच्या संस्था आहेत, बऱ्याच संस्थेशी त्यांचा संबंध असतो आणि मुंबईमध्ये एक साहित्यिक चळवळ निर्माण करण्याचं काम ते करतात. विवेक, विज्ञान आणि मानवतावादाचा प्रसार ते करत असतात. माझे जुने सहकारी आहेत, आम्ही नेहमी भेटत असतो विविध संमेलनामध्ये आणि बरीच माणसं जोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. गुरुदत्त वागदेकर.
खूप धन्यवाद सर. कवितेचे शीर्षक आहे वैज्ञानिक दृष्टिकोन. विज्ञान म्हणजे फक्त सूत्र नव्हे. विज्ञान म्हणजे फक्त सूत्र नव्हे, तो विचारांचा जिवंत श्वास आहे. प्रश्न विचारणं हीच खरी प्रार्थना आहे आणि शोध घेणं म्हणजे साधना. भयाच्या सावलीत जेव्हा श्रद्धा थरथरते, भयाच्या सावलीत श्रद्धा जेव्हा थरथरते, तेव्हा वैज्ञानिक दृष्टिकोन दिवा पेटवतो. तो सांगतो, विश्वास ठेवा, पण कारणही जाणून घ्या. आकाशाकडे पाहणं पुरेसं नाही, आकाशाकडे पाहणं पुरेसं नाही, त्या ताऱ्यांचं मोजमाप समजून घ्या. देव दिसला नसेल, देव दिसला नसेल, पण गुरुत्वाकर्षण जाणवतच. हेच तर ज्ञानाचं सौंदर्य आहे. अंधार प्रकाश फोडणार नाही, अंधार प्रकाश फोडणार नाही, तर विचार आहे, प्रयोग आहे. जगाला चालना देणारी ती जिज्ञासा हाच मानवाचा खरा धर्म आहे. श्रद्धेच्या पलीकडचं सत्य शोधताना, श्रद्धेच्या पलीकडचं सत्य शोधताना भीती नाही.
व्हावा देश सुजलाम आणि सुफलाम सुद्धा, आपल्या देशाबद्दल ठेवू मनामध्ये श्रद्धा, आपल्या देशाबद्दल ठेवू मनामध्ये श्रद्धा. भोंदू बाबांचे पितळ करू सर्वांनी उघडे, भोंदू बाबांचे पितळ करू सर्वांनी उघडे, जादू टोना करतात त्यांचे फोडू पापी गळे, त्यांचे फोडू पापी गळे. हुंडाबळीची ती प्रथा, हुंडाबळीची ती प्रथा आपणच बंद करू, नरबळी देणाऱ्यांना सर्वांनी बेदम मारू, नरबळी देणाऱ्यांना सर्वांनी बेदम मारू. छोट्या मुलींचे शोषण बंद व्हायलाच हवे, छोट्या मुलींचे शोषण बंद व्हायलाच हवे आणि शोषणकर्त्यांना कायद्याने फाशी व्हावे, कायद्याने फाशी द्यावी. अंधश्रद्धा हीच आहे आपली अंधश्रद्धा हीच आहे आपली हो कमजोरी, त्यामुळे वाढत आहे नराधमांची मुजोरी, त्यामुळे वाढत आहे नराधमांची मुजोरी. धन्यवाद.
धन्यवाद सर. परखड उत्तर आपण आपल्या कवितेतून दिलेलं आहे. यानंतर मी विनंती करतो कविवर्य रूपचंद शिदोरे सर, सेवानिवृत्त वरिष्ठ मोटरमॅन, सेंट्रल रेल्वे, अहिल्यानगरवरून ते आलेले आहेत. जुना आपला अहमदनगर, तिथून ते आलेले आहेत. त्यांचं आपण स्वागत करूया. रूपचंद शिदोरे सर.
सर्व कवी मित्रांना नमस्कार. 29 एप्रिल 2025ला माझा एक काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे, शब्दप्रहार भावनांचे. तो मी आजच्या कार्यक्रमाचे एक अध्यक्ष आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सक्रिय कार्यकर्ते, त्यांना हा संग्रह भेट देऊ इच्छित आहे. मित्रांनो, मी गेले 50 वर्ष राष्ट्र सेवा दलाचा सदस्य आहे आणि श्री नागा गोरे, SM Joshi, Ayurveda यांचा मी चेला आहे. आणि अंधश्रद्धेवरती मी माझे एक काव्य सादर करतो या ठिकाणी.